आंध्र प्रदेशातील कृष्णा जिल्ह्यातील मच्छिलीपट्टणम शहरात रस्त्यावर फिरणाऱ्या गुरांच्या समस्येने गंभीर स्वरूप धारण केले आहे. या संदर्भात नुकतीच एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. रस्त्यावर आजारी अवस्थेत आढळलेल्या एका गायीची तपासणी पशुवैद्यकीय पथकाने केली. पशुवैद्यकीय तज्ज्ञ दीपक आणि हेमंत यांच्या पथकाने केलेल्या एक्स रे तपासणीत गायीच्या पोटात मोठ्या प्रमाणात कचरा आणि प्लास्टिक साचल्याचे आढळले. शस्त्रक्रियेत 52 किलो कचरा बाहेर. त्यानंतर या पथकाने गायीवर शस्त्रक्रिया केली तेव्हा त्यांनाही मोठा धक्का बसला. या गायीच्या पोटातून तब्बल 52 किलो प्लास्टिक आणि इतर कचरा बाहेर काढण्यात आला. हा कचरा बऱ्याच दिवसांपासून गायीच्या पोटात साचलेला होता. शहरांमध्ये चाऱ्याचा प्रश्न बिकट असल्याने या भटक्या गायी कचऱ्याच्या ढिगाऱ्यात अन्न शोधतात आणि नकळत प्लास्टिकच्या पिशव्या व कचरा गिळतात, ज्यामुळे त्यांच्या आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. पुढील कार्यवाहीची मागणी. सध्या या गायीची तब्येत सुधारत आहे. या घटनेमुळे रस्त्यावरील भटक्या प्राण्यांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्राणीप्रेमींनी पशुवैद्यकीय तज्ज्ञांचे आभार मानून इतर भटक्या गायी आणि प्राण्यांचीही शस्त्रक्रिया करण्याचा आग्रह धरला आहे. या प्राण्यांमुळे वाहतुकीला अडथळा येऊन अपघात आणि जीवितहानी होण्याचे प्रकार वाढले आहेत. काही लोक भाकड जनावरे रस्त्यावर सोडून देतात किंवा त्यांना खाटकाला विकतात. त्यामुळे पशुसंवर्धन विभाग आणि स्थानिक प्रशासनाने यावर योग्य तोडगा काढून या मुक्या जीवांचे जीव वाचवावेत, अशी आग्रही मागणी प्राणीप्रेमींकडून करण्यात येत आहे.